नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारीनिमित्त सुंदर असं भारूड म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भांडायला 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 हो जाते मी विठोशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठोशी भांडायला. नवरा माझा लय गुणाचा, नवरा माझा लय गुणाचा, व्यापार करतो या वाण्याचा, व्यापार करतो या वाण्याचा. लुगडं नाही मला नेसायला हो जाते मी विठोशी भांडायला. लुगडं नाही मला नेसायला हो जाते मी विठोशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठोशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठोशी भांडायला. हो. नवरा माझा ब्रह्मचारी, रोज वाचतो ज्ञानेश्वरी. नवरा माझा ब्रह्मचारी, रोज वाचतो ज्ञानेश्वरी. टाळ मृदुंग वाजवायला हो जाते मी विठोशी भांडायला. टाळ मृदुंग वाजवायला हो जाते मी विठोशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठोशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठोशी भांडायला. हो. तुकारामाची मी जिजाई, भाकर घेऊन रानात जाई. तुकारामाची मी जिजाई, भाकर घेऊन रानात जाई. काटा मोडला माझ्या पायी, काटा मोडला माझ्या पायी. आता कोण येईल काढायला हो जाते मी विठोशी भांडायला. आता कोण येईल काढायला हो जाते मी विठोशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठोशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठोशी भांडायला. हो. एका जनार्दनी विठू धावला, काटा काढून उभा राहिला. एका जनार्दनी विठू धावला, काटा काढून उभा राहिला. मस्तक लाविते चरणाला हो जाते मी विठोशी भांडायला. मस्तक लाविते चरणाला हो जाते मी विठोशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठोशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठोशी भांडायला. जाते मी विठोशी भांडायला हो जाते मी विठोशी भांडायला हो. धन्यवाद.